Bhujbal महाएल्गार सभेच्या निमित्तानं बीडमध्ये येत आहेत. ते मराठा समाजाला विरोध करायला येत आहेत, हैदराबाद गॅजेटच्या जी आरला विरोध करायला येत आहेत आणि येत असताना ते मंत्रीपद वर बसून येत आहेत. म्हणून एकतर त्यांनी यायचं तर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन इथं आलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी महाराष्ट्रातल्या एक लाख रुपयाची मदतीचा जी आर घेऊन इथं आलं पाहिजे, तरच भुजबळाला आम्ही बीड जिल्ह्यात पाय ठेवू देऊ, अन्यथा त्यांना आम्ही बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही. आणि जर पोलिसी बळाचा वापर करून पोलिसांचं संरक्षण घेऊन ते आले तर उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत वाट बघणार आहोत आम्ही. जर ते आलेच तर उद्या सकाळी आठच्या नंतर आम्ही केव्हाही गनिमी काव्याने ते मैदान छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने आणि शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं नैतिक नाव घेण्याचा आणि त्यांचं विचारावर ते चालत नाहीत म्हणून ते मैदानात खोदून सुद्धा आम्ही त्यांचा निषेध करणार आहोत. आणि वेळ प्रसंगी गनिमी काव्याने भुजबळांना जिथं दिसतील तिथं लोकशाही मार्गाने काळे झेंडे सुद्धा आमचे बांधव दाखवतील. आमच्या समाजाच्या भावना तीव्र आहेत, त्यांनी मराठा समाजाला विरोध न करता धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणासाठी, बंजारा समाजाच्या एसटीतल्या आरक्षणासाठी आणि ओबीसीला सरकारकडून निधी मिळवून घेण्यासाठी यावं, परंतु मराठा देशासाठी जर ते येत असतील शेतकऱ्यांच्या बांधावर न जाता, शेतकऱ्याचे अश्रू न पुसता, आज बीड जिल्ह्यातला, मराठवाड्यातला, महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या अवस्थेत गेलाय. रस्त्यावर पाणी, शेतात पाणी, घरात पाणी शेतकऱ्याच्या, आणि शेतकऱ्याच्या हातात काही राहिलं नसताना जर ते मराठा ओबीसी वाद लावायला येत असतील तर त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि गनिमी काव्याने आम्ही येणाऱ्या काळात भुजबळांना प्रचंड विरोध करू आणि त्यांची जागा त्यांना दाखवू.